सिद्धेवाडी, तालुका मिरज येथील शालेय विद्यार्थ्यांना विविध दाखल्यांचे वाटप. दिनांक 4 एप्रिल रोजी जिल्हा परिषद मॉडेल स्कूल, सिद्धेवाडी, तालुका मिरज येथील शालेय विद्यार्थ्यांना जातीचे तसेच राष्ट्रीयत्वाच्या दाखल्यांचे वाटप करण्यात आले. यावेळी तहसीलदार अपर्णा मोरे धुमाळ या प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. याचवेळी भोसे मंडळमधील लक्ष्मी योजनेच्या लाभार्थींना सातबारा वितरण करण्यात आले. शेतकऱ्यांना शासकीय योजनांचे लाभ घेण्यासाठी फार्मर्स आयडी काढून घेण्यात यावी, असे आवाहन तहसीलदार अपर्णा मोरे धुमाळ यांनी केले. गावातील पात्र नागरिक संजय गांधी विधवा व निराधार पेन्शन योजनेपासून वंचित राहणार नाहीत, अशी ग्वाहीही त्यांनी उपस्थितांना दिली. संपूर्ण गावाने मनावर घेऊन साकारलेल्या मॉडेल स्कूलची प्रगती बघून तहसीलदार अपर्णा मोरे धुमाळ यांनी समाधान व्यक्त केले. यावेळी नायब तहसीलदार आशिष सानप, मंडल अधिकारी PI Omase, Bhose मंडलमधील सर्व ग्राम महसूल अधिकारी, मॉडेल स्कूल सिद्धेवाडीचे मुख्याध्यापक ओमासे सर, मैत्री महा ई सेवा केंद्र भोसे आणि सोनीचे संचालक विनोद माळी तसेच सर्व ग्रामस्थ उपस्थित होते.